अजितदादांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पूर्ण होणार? पुण्यात लागलेल्या बॅनरमुळे चर्चांना उधाण. येत्या 23 तारखेला स्पष्ट होईल, परंतु मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा आणि कोण होणार याची उत्सुकता सर्वत्र आहे. यातच निकाल स्पष्ट होण्यापूर्वीच अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला. अजित पवार गटाच्या नेत्यांनी मुख्यमंत्री पदासाठी लॉबिंग सुरू केलंय. पर्वती मतदारसंघ संतोष नांगरे यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत. त्यात मुख्यमंत्री अजित पवार यांचा प्रचंड मतांनी विजय झाल्याबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या. पर्वती मतदारसंघात संतोष नागरे यांचे समर्थक करण गायकवाड यांनी अजित पवारच मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर लावले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. महायुतीत सर्वात कमी जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने लढवल्या होत्या. त्यामुळे आमदारांची संख्या कमी जास्त झाली तर अजित पवार हे किंगमेकरच्या भूमिकेत दिसतील, असे एक्झिट पोलचे अंदाज सांगतायत. अजित पवार यांनी पक्षात फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री पदाबाबत अनेक वेळा जाहीर भाषणांमध्ये खदखद व्यक्त केली. चार वेळा उपमुख्यमंत्री राहूनही अजित पवार यांना मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली नाही. मात्र शरद पवार यांचा हात सोडून भाजप आणि शिवसेनेसोबत सत्तेत गेल्यानंतर अजित पवारांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न दिसू लागले. त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनेकदा अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. आता विधानसभा निवडणुकींचं मतदान पार पडल्यानंतर थेट मुख्यमंत्री पदाबाबत लॉबिंग सुरू झालंय. येत्या 2 दिवसात हे चित्र स्पष्ट होईल आणि अजित पवार खरोखर मुख्यमंत्री होतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.